एकदा अशा पद्धतीने गवारीची भाजी करून तर बघा, एक भाकरी खाणारे नक्कीच दोन भाकरी खातील. नेहमी त्याच त्याच प्रकारची तर आपण भाजी करतोच, म्हणून आजची ही वेगळी आणि भन्नाट रेसिपी. चला तर सुरुवात करू. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना गवारीची एका वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी बघतोय. याआधी पण मी तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी दाखवली होती, ती तुम्हा सर्वांना खूप आवडली होती. आजची पण भाजी तशीच अगदी मस्त आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा मी पाव किलो इतकी ही गवारी निवडून घेतली, त्यानंतर ती स्वच्छ अशी धुवून घेतली. आता गवार जी आहे ती बरेच जण वेगवेगळ्या प्रकारची गवार, जसं की बंदरी गवार किंवा देशी गवार वापरतात, तुम्ही कोणतीही गवार वापरू शकता. गवार स मस्तपैकी निवडून झाली की एक वाटण करून घ्यायचं. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाव वाटी इतकी ओलं खोबरं, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि हे सगळं असं ओबड दोबड वाटून घ्यायचं. आज आपण ना गवारी एका हिरव्या वाटणातली बनवतोय, त्यामुळे मिरचीचा वापर मी थोडा जास्तपणे केलेला आहे. आता हे वाटण बघा छान तयार झाले. एका मोठ्या पॅनमध्ये आपण दोन चमचे इतकं तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा इतके जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले गेले पाहिजेत. त्यानंतर ह्यामध्ये आपण कढीपत्त्याची पाच ते सहा इतकी पानं घालतोय. हे छानपैकी कढीपत्त्याची पानं उडली गेली की त्यामध्ये पाव चमचा इतका हिंग घालायचा. हे सगळं दोन मिनटं परतवून घ्यायचं. त्यामध्ये एक मध्यम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. हा पण दोन मिनटं बघा चांगलासा परतवून घ्यायचा. कांदा थोडासा हलकासा गुलाबीसर परतवून झाला की त्यामध्ये आपण मगाशी जे हिरवं वाटण वाटलं, ओलं खोबरं, लसूण आणि मिरची, तर ते घालून घ्यायचं. ह्यामध्ये सगळं कच्चं वापरलं, त्यामुळे हे पुन्हा सगळं बघा चांगलं असं भाजून घ्यायचं, जेणेकरून ह्याचा जो काही कच्चेपणा तो निघून जाईल. तीन ते चार मिनटं झाली. आता ह्यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालूयात आणि हे पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जी निवडून आणि धुवून घेतलेली गवार होती ती संपूर्ण गवार ह्याच्यामध्ये घालायची आणि ह्या मसाल्यासोबत किंवा ह्या वाटणासोबत ना दोन ते तीन मिनटं चांगली अशी भाजून घ्यायची. त्यामुळे गवारी पण चांगली भाजते आणि जे काही आपण वाटण केलं होतं ते सुद्धा अगदी गवारीसोबत मस्त लागतं. नेहमी आपण लाल तिखट किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वापरून करतो, ही गवार ना खूप छान लागते. हे सगळं बघा चांगलं असं परतवून झालं. थोडंसं यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिठामुळे याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळे झाकण ठेवून तीन ते चार मिनटं एक चांगली वाफ काढून घ्यायची. तीन ते चार मिनिटानंतर बघा गवारी हलकी अशी मऊ पडायला सुरुवात झाली. पुन्हा हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता याला थोडंसं कोरडंसर असतं, त्यामुळे थोडंसं पाण्याचा हपकारा मारायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. म्हणजे ही गवार साधारणपणे पाच ते सहा मिनिटात आरामात शिजते. आता गॅस मध्यम केला होता आणि पाच ते सहा मिनिटानंतर झाकण काढून घेतलं. पाण्याचा हपकारा, त्याबरोबर मीठ वापरलं होतं, त्यामुळे याला बऱ्यापैकी पाणी सुटतं. आता ही गवारी पण बघा अगदी छानपैकी मस्त अशी शिजलेली आहे. जर तुम्हाला एवढी जर पातळ अशी गवारी नको असेल तर गॅस मोठा ठेवून ह्यातलं पाणी आटेपर्यंत ही गवार सुकी करून घेऊ शकता. तुम्हाला कशी आवडते तशी तुम्ही नक्की गवार करू शकता. मस्तपैकी अशी झणझणीत हिरव्या वाटणातली आपली गवार तयार झालेली आहे. तुम्हाला माझ्या आजची ही वेगळ्या पद्धतीने केली गवारची भाजी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. नवीन व्हिडिओसोबत भेटूयात. धन्यवाद.